घटस्थापना उत्साहात, विद्युत रोषणाईनं परिसर उजळला. रिमझिम पावसातही केडगाव देवी मंदिरात पहिल्याच माळेला भाविकांची गर्दी. नगरकरांचं श्रद्धास्थान असणाऱ्या केडगावच्या रेणुका माता मंदिरात आज सोमवार दिनांक तीन रोजी सकाळी साडेआठ वाजता उत्साहात घटस्थापना करण्यात आली. पावसाची रिमझिम सुरू असतानाही पहिल्याच दिवशी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच मंदिरातील गाभाऱ्यात केलेली फुलांची सजावट भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. केडगावच्या रेणुका मंदिरात सकाळी सहा वाजता अभिषेक करण्यात आला. मंदिर परिसरातील मंगळाई देवी, भवानी गुरव यांच्या पादुका, भैरवनाथ मंदिर पूजन, परशुराम पूजन झाल्यानंतर ध्वजारोहण करण्यात आलं. केडगावमधील उद्योजक प्रवीण कोतकर व ज्योती कोतकर तसेच विजय सुंबे व मोहिनी सुंबे यांच्या हस्ते विधिवत पूजा व महाआरती होऊन घटस्थापना करण्यात आली. घटस्थापनेनिमित्त देवीला पारंपरिक आभूषणे परिधान करण्यात आली होती. मंदिर परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. गुरव परिवारानं पौरोहित्य केलं. मंदिरात दर्शनासाठी स्त्री व पुरुषांच्या स्वतंत्र रांगांची व्यवस्था असून मुखदर्शनाचीही सुविधा करण्यात आली आहे. मंदिर परिसरात हार, फुलं, पूजेचे साहित्य, उपहारगृहे, मनोरंजनाची साधने यांचे स्टॉल लागले आहेत. पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. विविध मंडळांनी मोहटादेवी येथून ज्योत आणली होती. तिचं मंदिरात स्वागत करण्यात आलं. नगर शहरासह परिसरातून हजारोंच्या संख्येनं भाविक येथे पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लावतात. पहिली माळ, पाचवी माळ, सातव्या माळेला मोठ्या संख्येनं भाविक येथे दर्शनासाठी येतात. सातव्या माळेला देवीची यात्रा भरत असते. आज पाऊस सुरू असतानाही पहिल्या माळेला दर्शनासाठी गर्दी झाली होती. नवरात्रात मंदिरात पहाटे व रात्री दोन वेळा आरती, ललित पंचमीला कुंकुमार्चन, सातव्या माळेला फुलोऱ्याचा नैवेद्य, नवमीला होमहवन, दसऱ्याला शस्त्रपूजन आदी धार्मिक विधी होणार आहेत. मंदिर परिसरात कुठलाच अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर व्यवस्थापनानं मंदिर परिसरात बावीस सीसीटीव्ही बसवलेत. तसेच पोलीस चौकीही उभारण्यात आली आहे. पोलिसांचा मंदिर परिसरात बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
घेतो व्हिडिओ घेतो व्हिडिओ.
केडगाव या देवीचा मला व स- प्रवीण कोतकर या दोन दाम्पत्यांना पहिल्यांदाच, म्हणजे मी गेले चाळीस वर्षापासून केडगावात राहतो, तर चाळीस वर्षात पहिल्यांदाच दोन कुटुंबांना मान भेटला आणि हा मान असंच टिकून राहो. आता काही काही लोक म्हणतात की गावकऱ्यांना मान आहे, पण मी एक सर्वसामान्य बाहेरगावून आलेला माणूस आहे. आई जगदंबेची कृपा झाली आणि मला तो मान भेटला. आणि आई जगदंबे आई जगदंबेला एवढीच प्रार्थना करतो की केडगावला गेले दहा वर्षाचे संकट नव्हतं, ते दोन महिन्यापूर्वी आले आणि ते दोन महिन्यापूर्वीचं दोन महिन्याचं संकट लवकरात लवकर टळो, हीच आई जगदंबे जगदंबेपाशी मी प्रार्थना करतो.
आज अतिशय उत्साहात केडगावचं ग्रामदैवत आई रेणुका माता अतिशय उत्साहात घटस्थापना झालेली आहे. अनेक वर्षाची परंपरा असलेली आहे आई रेणुका मातेच्या आज अ, पूजेचा मान आम्ही दाम्पत्याला भेटला. तर तसंच मी सर्व ग्रामस्थांचे आणि माझ्यावर आई जगदंबेची कृपा झाली आणि आज आम्हाला मान भेटला, तर सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात एकोप्याने केडगाव नांदेल आणि आई जगदंबेची कृपा सगळं सुप स- स- सगळं व्यवस्थित होईल आणि हे बोलताना थांबतो.
जे आपले अम, चारशे वर्षापासूनची परंपरा आहे. आजच्या आजच्या घटस्थापनेच्या दिवशी श्री को- कोतकर कुटुंब आणि श्री शुंबे कुटुंब यांच्या हस्ते महाभिषेक पूजन आणि घटस्थापनेचे अ, स्थापना करण्यात आली. त्याच्यानंतर आता म- ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या इथे कुंकुमार्चनाचा कार्यक्रम होतो. तसेच अ, स- सातव्या माळीला अ, आपल्या केडगाव देवीचा उत्सव असतो, त्या दिवशी फुलोराचा कार्यक्रम केला जातो. नवमीच्या दिवशी आपल्या इथे होम हवन केले जाते आणि दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन केले जाते. शस्त्रपूजन हे आपण अ, पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते करत असतो. आपल्या देवीची आख्यायिका अशी आहे की आपल्या देवी आपल्या देवींचे अ, जे भवानी गुरु आहेत यांना आईसाहेबांनी दर्शन दिलेले आहे आणि ते दर्शन दिल्यानंतर आईसाहेबांची स्थापना इथं म, केलेली आहे. ही मूर्ती स्वयंभू आहे. तुळजा भवानी आणि रेणुका मातेचे या दोन्ही मूर्त्या स्वयंभू आहेत. दिवसांचा आलेला आहे नवरात्र, परंतु अ, ए- एक दोन माळे एकाच दिवशी आलेले आहेत.
कोणते?
पाचवी सहावी जय एकत्र आलेले आहेत.